गेल्या 20 वर्षांपासून शिवराज कलाक्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भारत काकुळते यांच्याकडून महाप्रसादाचं नाशिक शहरातील सातपूर परिसरामध्ये आयोजन होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील कुंदकेश्वर महादेव मंदिर तसेच शिवराज कलाक्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने गणरायाचं आगमन हे जल्लोषामध्ये करण्यात आलं आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भारत काकुळते यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील महाप्रसादाचं आयोजन नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर या ठिकाणी करण्यात आलं आहे. दरम्यान शिवराज कलाक्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीनं भव्य असं महाप्रसादाचं आयोजन देखील यावेळेस करण्यात आलं असून परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून शिवराज कलाक्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहे. महत्त्वाचं म्हणजे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भारत काकुळते यांच्या वतीने दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रमांचं मंडळाच्या वतीने देखील आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान गणरायाच्या आगमनाप्रसंगी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील महाप्रसादाचं आयोजन भारत काकुळते यांच्या वतीने करण्यात आलं आहे. दरम्यान मंडळाचे अध्यक्ष वैभव मोहिते, उपाध्यक्ष स्वप्नील फुके, खजिनदार सनी यादव, सचिव निखिल पाटील, सहसचिव सागर जाधव, सागर माळी, यश बागुल, संतोष जाधव, दुर्गेश हिरे, मयूर माळी, गणेश माळी, ललित महाले, पांडुरंग गोसावी आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच तरुण वर्ग या महाप्रसादाच्या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.